Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. दहावीचा पेपर दिल्यानंतर सोळा वर्ष अल्पवयीन मुलीचे राहुरी तालुक्यातील सातळ परिसरामधील एका कॉलेज परिसरामधून अपहरण केल्याची घटना सव्वीस मार्च रोजी दुपारच्या दरम्यान घडली होती. घटनेमधील पीडित मुलीचा राहुरी पोलीस पथकानं चोवीस तासांच्या आत शोध घेऊन तिला शिक्रापूर इथून ताब्यात घेतलाय. घटनेमधील सोळा वर्ष अल्पवयीन मुलीनं सव्वीस मार्च रोजी दहावीचा पेपर दिला. त्यानंतर तिचे राहुरी तालुक्यातील सात्रळ येथील एका कॉलेज परिसरामधनं अपहरण झालं होतं. घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच राहुरी पोलीस पथकानं बातमीदाराच्या मार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे आणि गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण करून पीडित मुलीचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्या मुलीची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार शिंदे, विकास साळवे, सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सचिन ताजने, गोवर्धन कदम, आजीनाथ पाखरे, सतीश कुराडे, अंकुश भोसले आदी पोलीस पथकानं पीडित मुलीला शिक्रापूर पोलीस ठाणे हद्दीमधनं ताब्यात घेतलं. अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा चोवीस तासांच्या आत शोध घेऊन पीडित मुलीला नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलंय. राहुरी पोलीस पथकाच्या या कारवाईमुळे सर्वसामान्य नागरिकांमधनं पोलीस कर्मचाऱ्यांच्या कार्याचं कौतुक होतं. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सोमनाथ जायभाये हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.